मुझे साजन के घर जाना है.
मुझे अपने घर जाना है.
हा, मुझे अपने घर जाना है. आणि जो बाप चांगला पोऱ्या दामलेला आहे, माले नको, माले तोच पाहिजे, तोच करसू मी. हा, तुना बाप काय तुले येना मा फेक देता का? चांगला स्थळ लाईल होता बाप, करील ते मस्त चांगलं राहती. हा, नाही नाही, मी करसू तर त्यांना संगत करसू. हा, आते बस बोंबलत, मुझे घर जाना है. हा, चांगली 15वी पर्यंत शिकेल होती, चांगला पोऱ्या संग लगीन करती, गई चाली पै. हा, इथलं शिकेल शेत फायदा करल्या तर दक्षिण पूर्व रेल्वेमा 1785 जागासनी मेगा भरती निघेल शे. पदनं नाव राहणार शे अप्रेंटिस. तर ज्या पण भाऊना आयटीआय व्हयेल शे अप्रेंटिस करा आणि बाकी शे असा भाऊ आणि बहिणीपर्यंत रील शेअर करा. शैक्षणिक पात्रता पाहिजे 10वी पास आणि आयटीआय व्हयेल पाहिजे. वय पाहिजे तुम्हाला 15 ते 24, SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्ष अशी वयनी सवलत राहणार शे. फी राहणार शे जनरल OBC 100 रुपये, इतर कास्टले फी लागणार नाही शे. ऑनलाईन अर्ज करायला शेवटली तारीख शे 17 डिसेंबर 2024. अधिक माहिती आणि सोयीस्कर आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकी देल शे. तर आक्का सोनी असं करू नका, चांगलं शिकेल शे, चांगलं मेहनत ल्या, अभ्यास करा, कुठे तरी नोकरी.